नमस्कार, मी समाधान मानसाळे, lok news मध्ये आपलं स्वागत आहे. मंगळवेढ्याच्या बऱ्याच दिवसापासून जे राजकारणामध्ये जे उलटापालटा होत होती, लोकांमध्ये वेगळी वेगळी चर्चा होती आणि ही चर्चा कुठंतरी आता थांबलेली आहे. ती चर्चा शांतते पद्धतीनं मतदान करत आहे. आता काय ठिकाणी या क्रमांक 1 बूथ आहे या ठिकाणी आणि या ठिकाणी दोन्हीही उमेदवाराचं मतदान या बूथवरती आहे आणि आमदार साहेबांचं पण मतदान या बूथवरती आहे. आणि एकंदरीत बघितलं तर काय काय बूथ ठिकाणी जास्त प्रमाणात गर्दी आहे, काय ठिकाणी सौम्य गर्दी आहे. आणि ही गर्दी आता एक तासा दोन तासांनी म्हणजे नंतर 10 11च्या पुढं ही गर्दी जास्त प्रमाणात मध्ये वाढेल, कारण की थंडी असल्यामुळं लोक कुठेतरी बाहेर पडत नाही असं बोललं जातंय. परंतु मतदार जो मतदार किंवा जे नगरसेवक आहे ते सकाळ सकाळ येऊन तिथं मतदान करून गेलेत आणि प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचतात. अजून देखील त्यांचा प्रचार थांबलेला नाहीये आणि लोक कुठंतरी शांततेमध्ये येऊन आपले मतदान करून जातात वगैरे, कुणाला न चर्चा करता वगैरे. आणि तुम्ही बघू शकताय की इथं तुरळक गर्दी दिसते आणि येणाऱ्या या 12 नंतर भरपूर प्रमाणात गर्दी होईल. म्हणजे मंगळवेढ्याची जनता अजून देखील थोडी शांत गतीनं कुठं जाते. म्हणजे अजून देखील लोकांच्या मनातलं नेमकं काय आहे ते अजून आपल्याला समोर आलेलं नाहीये. पण आता उद्याचा दिवस म्हणजे आता दिवस उलटलं तर उद्याच्या दिवशी नेमकी मंगळवेढ्याच्या जनतेच्या नेमकं मनात काय होतं, त्यांनी काय केलंय, कुणाच्या बाजूनी काय आहे, हे उद्या आपल्याला समजणार आहे. कारण की उद्या 21 तारखेला पंढरपूर मंगळवेढा या मतदारसंघाचं दोन्हीही निकाल जाहीर होणार आहे. तर पंढरपूरचा निकाल हा पंढरपूरमध्ये होणार आहे आणि मंगळवेढा निकाल मंगळवेढ्यामध्ये होणार आहे. तरी हे अपडेट आपण देणारच आहोत. परंतु या तुम्ही बघता तर सकाळ सकाळ गर्दी होती, परंतु आता या ठिकाणी थोडीशी गर्दी थांबलेली आहे. आता नंतर 10च्या 11च्या पुढे ही गर्दी वाढेल असं म्हटलं जाते, कारण की मतदार अजून जे काय त्यांच्या घरची कामं करून किंवा बाकीच्या गोष्टी करून इथपर्यंत पोहोचतायत. आणि ह्या पद्धतीने आपण अपडेट देणार आहोत. नेमकं आता मंगळवेढ्याच्या जनता कुणाच्या बाजूनी, जनता काय करेल त्या मतपेटीतच आता गेल्यानंतर ते ठरणार आहे.